Mahabali Misal sir Shirur येथून आहेत.
नमस्कार. पोहण्यासाठी पाण्यात पडावं लागतं आणि कविता समजण्यासाठी कवितेत बुडावं लागतं. तर आयुष्यामध्ये माणूस प्रत्येक गोष्टीचा त्याग करत असतो, कोणी प्रेमाचा, कोणी पैशाचा, कोणी अहंकाराचा. तर आता श्रावण महिना येतोय आणि या श्रावण महिन्यामध्ये मी एक त्याग केलाय. तर माझ्या कवितेचं नाव आहे श्रावण आला आहे. श्रावण आला आहे, श्रावण आला आहे, मन पावन झाले आहे. आणि श्रावण आला आहे, मन पावन झाले आहे. अन्न नको ते मटण आता, सोयाबीनच माझी वाट पाहे. आणि श्रावण आला आहे, मन पावन झाले आहे. मी आहे मिश्रहारी, मी आहे मिश्रहारी, पण लागते मला मांसाहारी. माटे मसन मासे मटण खातो घरी, फक्त सोडून शनिवारी. आता महिन्याभराचा उपास आहे आणि श्रावण आला आहे, मन पावन झाले आहे. अन्न नको ते मटण आता, सोयाबीनच माझी वाट पाहे. रस्त्यावरून जाताना येताना, रस्त्यावरून जाताना वास झोंबतो हो नाकाला, वाटते खावे गरम गरम माशाला, पण पाहतो मी दुसऱ्या दिशेला, नाकाला रुमाल बांधून चालत आहे. आणि श्रावण आला आहे, मन पावन झाले आहे. वाटे व्हावे शाकाहारी, पण खुणावते ती मच्छी करी, मच्छी करी. वाटे व्हावे शाकाहारी, पण खुणावते ती मच्छी करी. तरी सोडतो मी तिला वाऱ्यावरी, कारण श्रावणात झालोय मी शाकाहारी. फक्त मुखी शिवनाम आहे आणि श्रावण आला आहे, मन पावन झाले आहे. रोज पहाटे पहाटे उठणे, पायी.